आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार ग्रामविकास विभाग शासन निर्णय तांडा सुधार संत सेवालाल महाराज लबान तांडा समृद्धी योजना अंतर्गत 3 वर्ष अशासकीय सदस्यपदी मुख्य कार्यकारी अधिकारी, जालना जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली गणेश राठोड यांची निवड करण्यात आली. गणेश राठोड हे ग्रामपंचायत सदस्य असून गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे चांगले काम, सतत गोरगरीब जनतेच्या पाठीमागे खंबीर साथ असे राठोड यांची निवड. जिल्हानिहाय तांडा सुधार योजनांमध्ये चांगले वर्चस्व राहिले आहे, म्हणून त्यांचे काम पाहून जिल्हानिहाय निवड समिती यांच्या कामाचे दखल घेत तांडा सुधार योजनेच्या नुकतेच 3 वर्षाकरिता निवड करण्यात आली असून गणेश राठोड यांची बंजारा समाजाकडून तांड्यावरती व वाड्यावस्तीत गणेश राठोड यांचे स्वागत करण्यात येत आहे व त्यांनी सुद्धा सर्वांचे आभार देखील मानले आहे.
आज देवनगर तांडा येथील माझ्या गावकऱ्याच्या वतीनं जो माझा मान सन्मान केलं, ह्या मान सन्मान करण्याच्या मागे एक कारण आहे. जालना जिल्हा संत सेवालाल महाराज तांडा सुधार योजनेअंतर्गत जी शासन स्तरावर माझी निवड झाली, त्याबद्दल मी गावकऱ्याचे आणि सर्व मित्रमंडळाचे असे मनापूर्वक स्वागत करतो आणि माझा मान सन्मान केलं त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.